भुसावळ येथे टेंट हाऊस गोडाऊनला मोठी आग, एक कोटीचे मंडप साहित्य जळून खाक झाल्याचा अंदाज. भुसावळ येथील वांजोळा फाट्याजवळील राजस्थान मार्बलच्या शेजारी नॅशनल हायवे क्रमांक सहा जवळील दिनेश टेंट हाऊसचे मालक कुशल राणे फटाकेवाले यांचे मंडप साहित्याचे गोडाऊन जळून खाक झाले आहे. अग्निशामक बंब भुसावळच्या पथकाद्वारे आग आटोक्यात आणण्यात आली आहे. चार ते पाच अग्निशामक बंबच्या गाड्या या ठिकाणी आग विझविण्यास आल्या होत्या. भुसावळच्या तहसीलदार नीता लबडे मॅडम, पोलीस अधिकारी राहुल वाघ पाहणीसाठी घटनास्थळी आले असून येथील विद्यमान आमदार संजय सावकारे यांचे बंधू प्रमोद सावकारे, पिंटू कोठारी तसेच नगरपालिकेचे सर्व नगरसेवक येथे उपस्थित होते. तसेच काही ग्रामस्थांनी आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलास सहाय्य केले व आग आटोक्यात आणण्यात आले. अग्निशामक दलाच्या जवानांनी व भ्रमरक्षक जवानांनी मोठ्या मेहनतीने आग आटोक्यात आणली आहे. नुकसानीची माहिती अद्याप प्राप्त झाली नाही. किशोर सावळे, Divya Maharashtra News, भुसावळ.
बाय.